कर्जमुक्त असलेल्या अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीला निधी कमी पडू देणार नाही, सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील. अहमदपूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, संचालक मंडळ यांनी आधी घेतलेल्या कर्जाची पूर्ण परतफेड करून कर्जमुक्त बाजार समिती म्हणून आपल्या पारदर्शक कारभाराचा आदर्श निर्माण केला आहे. या बाजारात समितीच्या विकास कामाला निधी कमी पडू देणार नाही, अशी हमी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली. तसेच अहमदपूरचे शेतकरी भवन शेतकऱ्यांच्या विश्वासाचे प्रतीक आहे, असे प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन, सिमेंट रस्ते तसेच किनगाव येथील कैलासवासी मधुकर मुंडे उपबाजार समितीच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव होते. यावेळी व्यासपीठावर संजय पवार, SV Badnale, Adinath Palve, Samb Mahajan, Diliprao Deshmukh, Hemant Patil, Balaji Reddy, Shivanand Hengne, Shivaji Deshmukh, Bharat Chame, Ashok Kendre, Mujib Patel, Babasaheb Kamble, Kishor Munde, TN Kamble, Supriya Bansode, Sangram Chame, Tukaram Patil, Rajkumar Somvanshi, Baliram Bhingole, Prashant Bhosale, Nivrutti Kamble, Machhindra Waghmare, Suraj Patil, Yuvraj Patil सह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना सहकार मंत्री नामदार पाटील म्हणाले की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत जो वचननामा दिला होता त्यातील अनेक कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न केलाय. या शेतकरी भवन सोबत 17 दुकाने काढण्यात येणार आहेत. शेतकरी भवन हे शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक ठरणार आहे. अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही सहकार मंत्री नामदार पाटील यांनी दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सभापती मंचकराव पाटील यांनी केले. यावेळी बाबासाहेब कांबळे, बालाजी रेड्डी, सांब महाजन, दिलीपराव देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधव माने, दयानंद चोपणे यांनी केले. या प्रसंगी अहमदपूर कृषी उत्पन्न बाजार समितीने बाजार समितीचे अंकिता ट्रेडिंग माधव कोंडगिरे यांच्या दुकानाला आग लागल्यामुळे तसेच मुनीर मळदुबे यांच्या सोयाबीन जळाल्यामुळे त्यांना 21,000 रुपयांचा धनादेश राज्याचे सहकार मंत्री नामदार पाटील यांच्या हस्ते वितरित करण्यात आला.